नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीला एक जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमका काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली, काही आमदार घेऊन ते बाहेर पडले. त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. इतर काही अपक्ष आमदारांनी सुद्धा त्यांना साथ दिली होती. त्यापैकीच एक आमदार म्हणजे बच्चू कडू होय. बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षाने त्यांना साथ दिली होती. एकनाथ शिंदेचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे. एकनाथ शिंदे म्हणजे सर्वसामान्यांचे नेते आहेत. जनतेचे प्रश्न ते सोडवतील असं ते म्हणाले होते. पण आता दोन वर्षानंतर बच्चू कडूंचा भ्रमनिरास झाला आहे. राज्यातली परिस्थिती वाईट आहे, सर्वसामान्यांची स्थिती सुधारत नाही, गरीब अधिकच गरीब होत चाललाय असं त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे जर माझे मुद्दे ऐकले नाही तर मी महायुतीमध्ये राहणार नाही अशी धमकी त्यांनी दिली आहे. परंतु हा जरतरचा प्रश्न आहे, जर माझे मुद्दे ऐकले तर मी सरकारमध्ये राहणार, एवढंच नव्हे तर माझा मतदारसंघ सुद्धा मी महायुतीला देणार असं त्यांनी सांगितलं आहे. पण त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत आहे की शिंदे आले म्हणजेच काही परिस्थिती बदललेली नाही. त्यामुळे आता नेमकं बच्चू कडू काय निर्णय घेतात ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.